नर्मदे हर. नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आपण ओंकारेश्वर इथून पायी नर्मदा परिक्रमेचा संकल्प उचललेला असतो आणि त्यावेळेस संकल्पामध्ये आपण बोललेलो असतो का नर्मदा मैयाला मी दूषित करणार नाही, प्लॅस्टिकचा कचरा टाकणार नाही, असा आपण संकल्प केलेला असतो. तरी पण हे बघू शकता तुम्ही, हे नर्मदा मैयाच्या किनारी हे जे काय असतील ते चिप्स वगैरे खाऊन आणि ह्या पिशव्या इथं टाकलेल्या आहे. पण कुणीतरी सज्जन गृहस्थाने त्याच्यामध्ये माती भरून इथंच पसरू नये म्हणून तर एका ठिकाणी इथं जमा करून ठेवलेले आहे. तर कृपया मित्रांनो, नर्मदा परिक्रमा करीत असताना कधी तिला घाण करू नका, त्याच्यात प्लास्टिक टाकू नका आणि तिचं पाणी दूषित होणार नाही याची काळजी घ्या. नर्मदे हर.